गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी Yuddhaveer Gaurav Bhalekar आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी जलसेनमध्ये सहावीत शिकतो. आमच्या भालेकर सरांनी आम्हाला स्वतःच्या घरी एक झाड लावायला सांगितले आहे, म्हणून मी मा माझ्या घरी हे आंब्याचं झाड लावणार आहे. तर मित्रांनो, हे आहे गांडूळ खत आणि प्रथम आपण या खड्ड्यात गांडूळ खत टाकून घेणार आहोत.
आम्हा सोयरी वनचरे पक्षी सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा.
पलीकडचे बाजू पायथ्याला झाडाच्या पायथ्याला दाखव.
भालेकर सरांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आमच्या घरी थाई बनाना मँगो या जातीचं आंब्याचं झाड लावलेलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर मित्रांनो, आपण आपलं झाड लावून झालेलं आहे. झाड मा मी लावलेलं झाड पाहायला माझे छोटे भाऊ बहीण आलेले आहे. तर मित्रांनो, आपण झाडाला पाणी घालूया.